Happy birthday to
एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. सावलीत त्याच्या तू निजतोस गार र, निजतोस गार र. गोड गोड फळ खाऊन तृप्त होतोस फार र, तृप्त होतोस फार र. स्वार्थीपणाने तरी तोडतोस झाड र, स्वार्थीपणाने तरी तोडतोस झाड र. येणाऱ्या तुझ्या पिढीचा तूच होशील काळ र, येणाऱ्या तुझ्या पिढीचा तूच होशील काळ र. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा.
हिरव्या क्रांतीचा तू हो शिलेदार र, झाड लाव जप त्याला तू जीवा पाड.
Happy birthday Yashasvi.
Thank you दीदी. Happy birthday Yashasvi. Thank you दीदी. Happy birthday Hitesh. Thank you दीदी.
Happy birthday Hitesh.
Thank you दीदी. Happy birthday Yashasvi. Thank you दीदी. Happy birthday Hitesh. Thank you दीदी.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday किर्तनासंगे या उपक्रमात मी हरिभक्तपरायण सेजल महाराज गडखामकर, आमची लाडकी बहीण यशस्वी नंदू पाटील व आमचा लाडका भाऊ हितेश संदीप पाटील यांना वाढदिवशी मनापासून शुभेच्छा देत आहे. मित्र हो, वाढदिवशी एक झाड अंगणात लावावे, बागेत लावावे, शेतात लावावे, शाळेत लावावे, त्याला फुल व्हावे, फळ व्हावे, वाढवावे, कारण झाड जगण्यास श्वास देते, कीर्तन कृती मानवाचा विश्वास देते. या विश्वासाने मी हरिभक्तपरायण सेजल महाराज गडखामकर संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर आधारित कीर्तन करणार व आमची लाडका भाऊ व लाडकी बहीण वाढदिवशी एक झाड लावणार. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, झाडांच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडांच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, झाडांच्या नावाला होकार द्या. आमची लाडकी बहीण यशस्वी नंदू पाटील व हितेश संदीप पाटील यांनी लावलेल्या झाडाला आजपासून मी हरिभक्तपरायण सेजल महाराज सर्वांच्या वतीने खानदेशी सीताफळ हे नाव घोषित करीत आहे.
जय हरी मंडळी. राननंदरी रंद्रकोडी इयत्ता पाचवी, शाळा गडखांब, सेजल महाराज गडखामकर यांनी मांडलेल्या सूचनेला मी अनुमोदन देत आहे.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
सुख
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू,
सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू.
बाप रुक्मा देवी वरू, बाप रुक्मा देवी वरू,
बाप रुक्मा देवी वरू, बाप रुक्मा देवी वरू.
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी,
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी.
पाहे भावाची ही जोडी, पाहे भावाची ही जोडी,
पाहे भावाची ही जोडी, पाहे भावाची ही जोडी.
देव सोयरा सोयरा, देव सोयरा सोयरा,
देव सोयरा सोयरा, देव सोयरा सोयरा.
देव सोयरा दीनांचा, देव सोयरा दीनांचा,
देव सोयरा दीनांचा, देव सोयरा दीनांचा.
आपुले हे वैभवे, आपुले हे वैभवे,
आपुले हे वैभवे, आपुले हे वैभवे.
शुभ्र रावे हे निर्मळे, शुभ्र रावे हे निर्मळे,
शुभ्र रावे हे निर्मळे, शुभ्र रावे हे निर्मळे.
तुका म्हणे जे विसवे, तुका म्हणे जे विसवे,
तुका म्हणे जे विसवे, तुका म्हणे जे विसवे.
प्रेम प्रीतीचे हे द्यावे, प्रेम प्रीतीचे हे द्यावे,
प्रेम प्रीतीचे हे द्यावे, प्रेम प्रीतीचे हे द्यावे.
मंडळी, परमेश्वर मनातील भाव पाहतो, अंतःकरणातील भक्तीची गोडी पाहतो. ज्याच्या मनात भाव आहे, भक्ती आहे, गोडी आहे, परमेश्वर त्याच्या सोयरा झालेला असतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, अशा निर्मळ भक्तासोबत परमेश्वर जेव्हाही करतो तेव्हा आपले मन पवित्र ठेवा, परमेश्वर आपल्या सोबत आहे. बोला पुंडलिक.
पंढरीनाथ भगवान की जय.
माझा विवेक, माझा विवेक,
सब सब विवेक. सब सब विवेक.
माझा विवेक.
सब सब विवेक.